जगदंबा महिला रेडीमेड या युनिटमध्ये रेड टाकली आणि त्या ठिकाणी बांगलादेशी 12 नागरिक आढळलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ही गारमेंटची संस्था आहे. ही संस्था अंध आणि दिव्यांगासाठी बचत गटाच्या महिलांच्या अंध आणि दिव्यांगासाठी प्रचलित आहे, रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संस्थेमध्ये हे 10-12 लोक आहेत. मला असं वाटतं की अंध आणि दिव्यांगासाठी जर संस्था असेल तर त्यांना सरकारनं भरपूर मदत करावी, त्यांना अर्थसहाय्य करावं. पण त्या नावाखाली जर चुकीचं काम करत असतील, असे जर बांगलादेशी तिथं येऊन तिथं वास्तव्य करत असतील, त्यांना ही संस्था संरक्षण देत असेल तर या संस्थेची चौकशी करून अंध आणि दिव्यांगाच्यासाठी काम करत असेल 100% संरक्षण देऊ, त्यांना अर्थसहाय्य, पण नसेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? एक. तसंच विमानतळाच्या बाजूला, जसं या ठिकाणी अक्कलकोट विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून, सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथं राहिलेले आहेत. मला